नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे मलाई कोफ्ते. सगळ्यांच्या आवडीची डिश आहे मलाई पनीर कोफ्ता. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा लिंबू सत्व टाकलेला आहे मध्ये. तर हे आपल्याला झालेलं आहे. एका चाळणीमध्ये कपडा ठेवून आपल्याला हे दूध ओतून घ्यायचं आहे आणि हे धुवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी, कारण लिंबू सत्व टाकल्यामुळे आंबटपणा असतो. हे धुवून घ्यायचं आणि ह्याची गाठ बांधून थोडंसं ओझं ठेवून वरती ठेवायचं अर्धा तासासाठी. हे झालेलं आहे आता बघा, बघू शकता मी ठेवलेलं होतं. हे झालेलं आहे आपलं पनीर, कारण हे कोफ्त्यासाठी वापरणार आहे मी. आता हे एक टब घेतलेला आहे, खिसणी घेतलेली आहे. 5 मी बटाटे छोटे छोटे होते म्हणून मी 5 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे खिसून घ्यायचे आहेत. हाताने पण तुम्ही मॅश केलं तर चालेल, पनीर आणि बटाटा दोन्ही. आणि मी असं खिसून घेतलेलं आहे, बघू शकता. आता पनीर खिसणार आहे, कारण दोन्ही म्हणजे बटाटे थोडेसे जास्त घ्या आणि पनीर थोडंसं कमी घ्या, चालतं. कारण आता घ्यायचं आहे आपल्याला हळद पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, चवीपुरते मीठ आणि कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आणि कोथिंबीर. इथं तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी पोह्याचं पण पीठ वाटून घेऊ शकता, पोहे वाटून बारीक करून, कारण मैदा पण घालू शकता, ज्याचे त्याच्या आवडीनुसार. मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, मळून घेतलेला आहे. थोडंसं हाताला चिटकणार नाही याची हे करण्यासाठी आपल्याला ते मैदा थोडासा हाताला लावायचा आणि त्याचे कोफ्ते बनवून घ्यायचे. छान मस्त आपले कोफ्ते बनत आहेत, कारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे कोफ्ते बनवू शकता, आकार त्याला कुठलाही देऊ शकता. मी हे असा बनवलेला आहे. झालेले आहेत आपले कोफ्ते तयार सगळे. आता बघू शकता, तर गॅसवरती आपल्याला कढई ठेवून तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. आणि तेल गरम झालं, कारण तेल सुरुवातीला कडक करा आणि मग कोफ्ते सोडा. आणि कोफ्ते तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही गॅस बारीक करा, कारण कोफ्ता फुटून अंगावरती येऊ शकतं तेल, म्हणून तेल कडक सुरुवातीलाच करायचं आणि गॅस बारीक करायचा. आणि हे मस्त कोफ्ते तळून घ्यायचं बारीक गॅस करून. तर हे झालेले आहेत आपले, बघू शकता कोफ्ते एकदम मस्त फुटलेले नाहीत, कारण फुटू शकतात म्हणून मी थोडंसं सांगितलेलं आहे. तर हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. बघा, बघू शकता आणखीन थोडे आहेत, मी 2 ह्याच्यामध्ये केलेले आहेत. आता ते पण मी तळून घेते. सगळे पटापट टाकून घ्यायचे आहेत कोफ्ते तेलामध्ये आणि मंद आचेवरती आपणाला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. झालेले आहेत हे कोफ्ते तळून, हे पण माझे आता काढून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर एकदम मस्त आलेला आहे कोफ्त्यांना. तर हे बघा, बघू शकता झालेले आहेत. तर आता आपणाला हे गॅस बंद करायचा आहे आणि हे बघू शकता मस्त झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याची ग्रेव्हीची तयारी करायची आहे. कढईमध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे, लसूण घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचा आहे, काजू घ्यायचे आहेत. आता हे थोडंसं तेल टाकूनच हे केलेलं आहे आणि हे एकदम मऊ करायचं आहे आपल्याला हे. तर टाकायचे टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला परत परतून घ्यायचं आहे आणि हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे टोमॅटो घातलेले आहेत मी, कारण एका हातामध्ये माझ्या मोबाईल आहे, एका हातानंच करते मी. तर हे झालेलं आहे आपलं, बघा बघू शकता. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये भांड्यामध्ये घालायचं आहे, मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. झालेलं आहे आपलं थंड, मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटून घेते मी. तर हे झालेलं आहे वाटून, बारीक पेस्ट केलेली आहे. बघा कलर पण छान आलेला आहे. आता हे ग्रेव्ही आपणाला आता गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडले की आपल्याला लसूण आलं ठेचलेलं घालायचं आहे आणि मग ग्रेव्ही ओतून घ्यायची आहे. तर हे ग्रेव्ही मस्त परतून घ्यायची आपल्याला. बघा बघू शकता छान झालेला आहे, कलर छान आलेला आहे ग्रेव्हीला. तर हे परतून घ्यायचं आपल्याला. तर हे भांड्यातलं थोडंसं चिटकलेलं असतं ना, मग ते भांडं पण मी पाणी घालून थोडंसं त्यामध्ये त्या ग्रेव्हीमध्ये ओतून घ्यायचं आहे. परत परतायचं आहे आपल्याला. बघू शकता मस्त ग्रेव्ही असं परता की त्यामधून तेल बाहेर यावं असं इथंपर्यंत आपल्याला हे ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये जाणार आहे लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, चवीपुरते मीठ. परतून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे झालेली आहे आपली ग्रेव्ही. गरम मसाला 1 चमचा, बघू शकता. असे परतून परतून आपल्याला हे शिजवून घ्यायची आहे ग्रेव्ही मस्त. टाकायची वरतून कोथिंबीर. झालेली आहे आता आपली ग्रेव्ही शिजून झालेली आहे.
आता माझ्या शरूची ऑर्डर होती की म्हणली नाही, मला पहिल्यांदा डबा भरून बाजूला ठेव. तर बरं ठीक आहे म्हणलं. तिचा शाळेचा डबा भरलेला आहे, आणखीन मग दुसरं तू डिश बनव म्हणली मला. ठीक आहे म्हणलं. तर तिची हे फरमाईश मी पूर्ण केलेली आहे. तर हे तिच्या डब्यामध्ये कोफ्ते ठेवलेले आहेत. तर म्हणली तीनच नाही जमणार मला, आणखीन दे. तर ठीक आहे म्हणलं, आणखीन घातले मी कोफ्ते त्यामध्ये, आणखीन वरती 2-3 टाकले. तर नाही म्हणले आणखीन एक पाहिजे, तर 4. तर ठीक आहे, तिला दिलं डबा भरून तिचा. तर सगळं मला तसंच जशी डिश तू बनवती तशी बनव. बरं ठीक आहे म्हणलं, बनवलं. आता हे बाकीचे मी हे डिश घेतलेले आहे आणि त्यामध्ये ही ग्रेव्ही ओतून आपणाला हे डिश सजवायची आहे. कशी झालेली आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. वरती ग्रेव्ही टाकलेली आहे, कोथिंबीर सजवलेली आहे कोथिंबीरनं आणि मलाई पण टाकलेली आहे.